सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला अत्यंत खास महत्त्व असतं. मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच या पौर्णिमा तिथीलाच दत्त जयंतीही साजरी केली जाते, म्हणून ही तिथी अत्यंत विशेष मानली जाते. तर पौर्णिमा तिथीला चंद्राला अर्घ्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर पौर्णिमा तिथीच्या पूजेने सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला आपण पूजा कशी करायची, त्याचबरोबर या दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या पूजाविधी आपल्या घरामध्ये करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांतता आणि प्रगती सदैव वास करत राहील. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्गशीर्ष पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण भगवान विष्णू यांना हा महिना खूप आवडतो आणि या काळात धार्मिक कार्य केल्याने श्री विष्णू प्रसन्न होतात. यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षाअखेरची पौर्णिमा तिथी असते. हिंदू पंचांगानुसार पौर्णिमा आणि श्री दत्त जयंतीचे व्रत मंगळवार 26 डिसेंबर रोजी केले जाईल. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी 25 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5:46 सुरू होऊन 26 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6:02 असणार आहे. तर उदयतिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही 26 डिसेंबरला साजरी केली जाईल. पौर्णिमा तिथीला ब्रह्ममुहूर्तावरती पवित्र नदीत स्नान करण्याचे फार महत्त्व आहे. तर या दिवशी स्नान आणि दानाला खास महत्त्व असते. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला विष्णू लक्ष्मी यांची विधिवत मनोभावे पूजा केली पाहिजे. तर या दिवशी विष्णुदेवाला पिवळ्या रंगाची फुले, फळे आणि वस्त्र अर्पण केले पाहिजेत आणि लक्ष्मी देवीला गुलाबी किंवा लाल रंगाच्या सौभाग्याच्या वस्तू आपण अर्पण करायच्या आहेत. तर margashirsha purnima 26 december 2023 रोजी आहे. पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायणांची विशेष पूजा आणि कथा सांगण्याची परंपरा प्राचीन काळापासून आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी सत्यव्रत आणि कथा पठण केली जाते. स्कंद पुराणानुसार सत्यनारायण व्रताची कथा ऐकून श्रीहरी साधकाचे सर्व दुःख दूर करतात. कलयुगात सत्यव्रत करणे खूप प्रभावी मानले जाते, परंतु सत्यनारायण व्रतकथा केवळ पौर्णिमेच्या दिवशीच का केली जाते हे तुम्हाला माहिती आहे का? तर आपण ते जाणून घेऊयात. स्कंद पुराणात सत्यनारायण हे भगवान विष्णूंचे रूप सांगितले आहे. भगवान विष्णू आणि त्यांच्या रूपांची विशेषतः पौर्णिमा तिथीला पूजा केली जाते. अशा परिस्थितीत या दिवशी कथाही सांगितली जाते आणि भगवान सत्यनारायणची पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे वर्षानुवर्ष प्रचलित आहे. भगवान सत्यनारायण यांनी या कथेचा महिमा स्वतःच्या मुखातून देवर्षी नारदांना सांगितलेला आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण व्रताची कथा श्रवण केल्याने हजारो वर्ष केलेल्या यज्ञा इतकेच फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी तर सत्यनारायण कथा तुम्ही नक्की ऐकावी किंवा घरामध्ये करायला हवी.
भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता ज्ञान देताना स्वतः म्हटले होते की वेदांमध्ये मी सामवेद आहे, ऋषींमध्ये नारद आहे, मुनींमध्ये मी कपिल आहे, झाडांमध्ये मी पिंपळ आहे आणि ऋतूंमध्ये वसंत आणि महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. मासानाम मार्गशीर्षोहम असे भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितले आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा जप, तप, व्रतवैकल्य करून तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेलाही फार मोठे महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की मार्गशीर्ष पौर्णिमेला जो संपूर्ण श्रद्धा भक्तिभावाने व्रत करतो त्याला त्याच्या या आयुष्यातील सर्व दुःख आणि समस्यांमधून मुक्ती मिळेल. तर या दिवशी आपण काय काय सेवा करायच्या आहेत त्या पाहून घेऊयात. तर पौर्णिमा सुरू होण्यापूर्वी पहाटे लवकर उठून स्नानादी कार्य आपण आवरणार आहोत. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांचे स्मरण करून व्रताचा संकल्प करायचा आहे.
महाविष्णूंचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रयांची जयंती देखील मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवशी त्यांचा जयंती उत्सव साजरा केला जातो.
लक्ष्मीपूजनासाठी मार्गशीर्ष महिना अत्यंत खास मानला जातो. या महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी घरोघरी लक्ष्मीपूजन केलं जातं. पौर्णिमेचा दिवस माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर चंद्र आणि इतर ग्रहांच्या उपस्थितीमुळे अप्रत्यक्ष लक्ष्मी योग तयार होत आहे. हा योग देवी लक्ष्मीची उपासना किंवा आराधना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे.
मार्गशीर्ष पौर्णिमेला सकाळी लवकर उठून स्नान करून मंदिराची आणि घराची साफसफाई, स्वच्छता करायची आहे. मंदिरातील भगवान विष्णू, श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांच्या फोटो किंवा मूर्तीवरती गंगाजल, कच्चे दूध मिसळून ते अर्पण करायचं आहे. यानंतर देवीला अबीर, गुलाल, चंदन, अक्षदा, फुले आणि भगवान श्रीकृष्णांना तुळशीची पाने अर्पण करायची आहेत. यानंतर आपण सत्यनारायणची कथा वाचू शकता. मग पूजा पूर्ण झाल्यावरती कुटुंबातील सर्व ज्येष्ठ सदस्यांचे आपल्याला आशीर्वाद घ्यायचे आहेत.
ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा अवतार असलेल्या गुरुदेव दत्तांचा या शुभ मुहूर्तामध्ये पूजा केली जाईल. भगवान दत्तात्रयांचा जन्म या तिथीला प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्ताच्या वेळी झाला होता. त्यावेळी त्यांचे पूजन करण्यात येणार आहे. शुभ संयोगात त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होणार आहेत. पौर्णिमेच्या दिवशी उपवास केला जातो आणि सत्यनारायण देवाची कथा आयोजित केली जाते. भगवान सत्यनारायण हे श्री हरी विष्णूचेच रूप मानले जातात. यानंतर पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी आणि चंद्राची पूजा केली जाते.
कमळ, लाल गुलाब, कमलगट्टा, पिवळ्या कवड्या, हळद, कुंकू, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, आवडत्या गोष्टींनी आवडत्या फुलांनी लक्ष्मी देवीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. त्यानंतर देवीला खीर किंवा दुधापासून बनलेले पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेमध्ये शंख वापरणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्र आणि श्रीसूक्ताचेही पठण करावे, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या घरावरती सदैव राहणार आहे.
मार्गशीर्ष पौर्णिमेला चंद्रोदयाला विशेष महत्त्व असते, कारण अन्य पौर्णिमेसारखेच या दिवशी देखील चंद्राला अर्घ्य अर्पण करूनच व्रत संकल्प केला जातो. चंद्राला अर्घ दिल्यानेच व्यक्तीच्या आयुष्यातील सुख शांती नांदते. त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेला चंद्राला दुधाने अर्घ अवश्य द्यावे. याशिवाय पौर्णिमेचं व्रत पूर्ण होत नाही. याशिवाय या दिवशी दूध, तांदूळ दान करावे आणि नंतरच व्रत सोडावे. मार्गशीर्ष पौर्णिमेचं व्रत केल्याने धनसंपत्तीत वृद्धी होते आणि आपली सर्व प्रकारच्या संकटातून सुटका होते. या दिवशी चंद्र जर ढगांमुळे नाहीच दिसला तर पूजेमध्ये तुम्ही असे तांदळाच्या साहाय्याने चंद्र बनवू शकता आणि त्याची पूजा करू शकता.
मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे अन्नपूर्णा मातेची जयंती असते या दिवशी. तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवतेची असे आपल्याला पूजा करायची आहे. तुम्हाला जरी स्वयंपाकघरामध्ये शक्य नसेल तरी तुम्ही देवघरामध्येही अन्नपूर्णा देवीची अशी पूजा करू शकता. तर याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गंगाजल तिथे शिंपडायचं आहे. तसेच स्टोव, गॅस इत्यादींची आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नधान्य दान केल्याने देवी अन्नपूर्णा प्रसन्न होते. या दिवशी लाल, पिवळे आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालणेही अत्यंत शुभ मानले जातात. तर अन्नपूर्णा मातेची पूजा आपण सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतो. तर या दिवशी स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नका. अन्नपूर्णा देवीच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करू नयेत. अन्नपूर्णा जयंतीला खारट अन्न खाऊ नये. या दिवशी स्वयंपाकघरात मांस, मासे किंवा तामसिक अन्न शिजवू नये आणि अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्न वाया घालवू नये असं सांगितलं जातं. या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनही करायचं आहे. तुमच्याकडे जरी श्रीयंत्र नसेल तर तुम्ही देवीच्या टाकावरती किंवा देवीच्या मूर्तीवरतीही कुंकुमार्चन करू शकता. तर याआधीच आपण कुंकुमार्चनचाही व्हिडिओ पाहिला आहे. मार्गशीर्ष महिन्याचा प्रत्येक दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गुरुवारबरोबरच प्रत्येक दिवशीसुद्धा तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन असं करू शकता. तर तुम्ही श्रीयंत्रावरती आणि देवीच्या मूर्तीवरतीही अशा पद्धतीने या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. देवीपुढं तुपाचा दिवा लावून तुम्ही या प्रकारे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावं.
त्यानंतर श्रीयंत्रावरती आपल्याला कमळगट्ट्याची माळ अर्पण करायची आहे. लक्ष्मी बीज मंत्र पारायण केल्याने सर्वात लाभदायक होतं. ओम श्रीम ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः हा अत्यंत प्रभावशाली आणि सर्वाधिक लाभप्रद असा लक्ष्मी बीज मंत्र आहे. त्याचबरोबर तुम्ही कुंकुमार्चन करताना श्री सूक्तही बोलू शकता. आणि सर्वात शेवटी आपल्याला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही या दिवशी श्रीयंत्राची स्थापना करू शकता. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र असल्याकारणाने देवीला आवडत्या गोष्टी तुम्ही या दिवशी नक्कीच आणू शकता. तर आपल्याकडे पौर्णिमेचं व्रत केलं जातं, त्यात मार्गशीर्ष पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीवर स्नान किंवा दान करण्याची परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दान केल्याने व्यक्तीला इतर पौर्णिमेच्या तुलनेत 32 पट अधिक फळ मिळतं असं सांगितलं जातं. त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्या यथाशक्तीनुसार दानधर्म नक्की करावा. तर या दिवशी चंद्रोदयाला अधिक विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपौर्णिमेसारखंच या दिवशी देखील चंद्राला अर्घ्य अर्पण करूनच व्रत संकल्प केला जातो. चंद्राला अर्घ्य दिल्यानेच व्यक्तीच्या आयुष्यात सुख शांती नांदते. त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेला तुम्ही चंद्राला दुधाने अर्घ्य अवश्य द्यावे. याशिवाय पौर्णिमेचं व्रत पूर्ण होत नाही. याशिवाय या दिवशी दूध, तांदूळ दान करावे, नंतर व्रत सोडावे. मार्गशीर्ष पौर्णिमेचं व्रत केल्यास धनसंपत्तीत वृद्धी होते. या दिवशी दिवसभर आपण पूजा केल्यानंतर दिवसभर गुरुवारी आपण उपवास करणारच आहोत, तर तुम्ही दूध फळांवरती उपवास करू शकता. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थही खाऊ शकता. देवीची पूजा करून देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसुक्ताचे पठण करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. यानंतर संध्याकाळी चंद्राला दूध, जल, अक्षदा आणि शुभ्र फुलांनी आपल्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला आता मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.